पोलीस डिपार्टमेंटला आलेलं आहे म्हणून हे फक्त आम्हाला दाखवायसाठी, आम्हाला त्यातलं काही घेणं देणं नाही.
अजून मागे पुन्हा आपण आपल्या पास. फॉरेन्सिक व्हॅनचं उद्घाटन झालं. काय नेमकं?
अ, BULDHANA जिल्ह्याला एक नवीन एक फॉरेन्सिक व्हॅन आपल्याला लाभलेली आहे. Director of Forensic Science Laboratory Mumbai आणि शासनाने आपल्याला ही व्हॅन उपलब्ध करून दिलेली आहे. अ, BULDHANA जिल्ह्यामध्ये अशा अधिक व्हॅन्स आपल्याला पुढे पण उपलब्ध होणार आहेत प्रत्येक उपविभागासाठी. सध्या ही व्हॅन आपण उपविभाग अ, बुलढाणाकरिता आहे, परंतु आपण जिल्ह्यात वापरतो आहे. या व्हॅनच्या अ, जे उपयोग आहे त्यामध्ये आपण जैविक आणि रासायनिक जे एव्हिडन्सेस आहेत ते कलेक्शन आपण करणार आहोत. इ- त्या व्यतिरिक्त इतर जे डिजिटल एव्हिडन्सेस आहेत ते कलेक्शन करण्यासाठी पण यामध्ये अ, बरेचसे आपल्याला इक्विपमेंट्स लाभलेले आहेत. त्यामध्ये राईट ब्लॉकर असतील, फॅरेडेज बॅग आहे इत्यादी साहित्य आपल्याला लाभलेले आहे. डिजिटल कॅमेरा पण आहे. तर निश्चितच या व्हॅनचा आपल्याला खूप चांगल्या रीते इथे तपासामध्ये याचा उपयोग होणार आहे.
सायबरचं डिटेक्शन याच्यामध्ये होणार आहे.
येस, डिजिटल एव्हिडन्सेस कलेक्शन ह्या किट्स आहेत त्या त्यामध्ये त्याचा पण उपयोग त्या गुन्ह्यामध्ये आपल्याला तपासामध्ये होईल. Thank you.